सांगलीतील पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयाला प्रदूषण महामंडळाकडून 4 कोटी 62 लाख दंड ठोठवण्यात आल्याची माहिती याचिका दाखलकर्ते रवींद्र वळवडे यांनी दिली आहे. सांगली आणि मिरज शासकीय रुग्णालयाचे सांडपाणी प्रदूषण होत असल्याकारणाने सामाजिक कार्यकर्ते रवींद्र वळवडे यांनी हरित न्यायालयात याचिका दाखल केली होती. याचिकेची बाजू वकील ओंकार वांगीकर यांनी हरित न्यायालयात भक्कमपणे मांडली आहे. याचा निकाल आला आहे. यामध्ये सांगलीमधील पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयास 4 कोटी 62 लाख 60 हजार इतका दंड ठोठावण्यात आला आहे. मिरज शासकीय रुग्णालय यांनी प्रकल्प 24 महिन्यात पूर्ण करण्याचे आश्वासन दिल्याकारणाने दंडास स्थगिती देण्यात आली आहे. सांगली जिल्ह्यातील प्रदूषण नियंत्रण येण्याकरता हरित न्यायालयाने चांगला निर्णय दिला आहे. प्रदूषण करणाऱ्यास चांगला चपराक बसू शकतो, अशी माहिती यावेळी सामाजिक कार्यकर्ते रवींद्र वळवडे यांनी दिली आहे. यावेळी मयूर घोडके आणि सुनील फराटे उपस्थित होते.
सर्वात मोठे हॉस्पिटल सांगली सिव्हिल हॉस्पिटल व मिरज सिव्हिल हॉस्पिटल यांचे सांडपाण्याचे प्रदूषण होते, यासाठी गेली 3 वर्षापूर्वी आम्ही हरित न्यायालयात याचिका दाखल केली होती. माझे याचिका चालवणारे ॲडव्होकेट ओंकार वांगीकर यांनी हरित न्यायालयात माझी बाजू भक्कमपणे मांडली होती. त्याचा निकाल परवा एक आठवड्यापूर्वी आला. त्यामध्ये सांगली सिव्हिल हॉस्पिटलला 4 कोटी 62 लाख 60 हजार रुपये दंड ठोठावला आणि मिरज सिव्हिलला फक्त त्यांनी कागदं सबमिट केली की बाबा प्रोजेक्ट चालू झाला आहे, त्यामुळं त्यांचा दंड सध्या तरी थांबवला आहे. पण मिरज सिव्हिलच्या विषयात असं सांगितले, 24 महिन्यात आम्ही काम पूर्ण करतो. जर 24 महिन्यात काम पूर्ण झालं नाही तर त्यांनासुद्धा 4 कोटी 62 लाख 60 हजार हा दंड भरावा लागणार आहे. हा दंड प्रदूषण महामंडळाकडे 2 महिन्यात जमा करायचा आहे. त्यासाठी आता आम्ही पाठपुरावा करीनच आणि ह्या दंडाची रक्कम ह्या प्रोजेक्टसाठीच युटिलाइज करायचं आहे असा विषय न्यायालयाने सांगितलेला आहे. यासाठी याचिकाकर्ता म्हणून मी सामाजिक याचिकाकर्ता म्हणून आम्ही दाखल केली होती आणि हरित न्यायालयाने चांगला निर्णय देऊन त्वरित बाबा हे आपलं सांगली शहराचं, सांगली जिल्ह्याचं प्रदूषण थांबावं यासाठी हा एक चांगला निर्णय दिला आहे. या माध्यमातून बाकीचे विषयसुद्धा जे प्रदूषणचे विषय सुरू आहेत त्यांनासुद्धा हा धडा मिळेल की बाबा प्रदूषण झालं तर काय होतं आहे ह्याचा एक उदाहरण हरित न्यायालयाने घालून दिले. या ह्याच्यात आम्हाला प्रदूषण महामंडळाच्या किल्लेदारांनी पण चांगलं सहकार्य केलं. तसेच माझे सहकारी मयूर आहेत, परत फराटे साहेब आहेत, या सगळ्यांनी पण वेळोवेळी आम्हाला साथ दिली. प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडियाने पण चांगले आवाज उठवल्यामुळं आज एक चांगला निकाल सांगलीकर जनतेला मिळाला आहे. यातून बाकीचे सुद्धा विषय जे काही प्रदूषण करणार आहेत ते सुद्धा यातून धडा घेतील अशी आम्हाला आशा आहे.